नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा ही रोडने जात असते आणि ते मणिमंगळसूत्र हातामध्ये घेऊन ती त्याकडे बघत विचार करत असते की मणिमंगळसूत्र नाही, परंतु माझ्या जगण्याचं ते सूत्र आहे. यातील मणी हे माझ्या जगण्याचा श्वास. हे मरेपर्यंत मी कधीच माझ्यापासून हे मणिमंगळसूत्र वेगळे करणार नव्हते, परंतु कालच्या ज्या परिस्थितीमुळे जे काही झाले त्याची नुकसान भरपाई तर द्यावीच लागणार. आणि अक्षयला न सांगता तिने ते मणिमंगळसूत्र गहाण ठेवण्याचा विचार म्हणजे निर्णय घेतलेला असतो. आणि मला माफ करा की मी तुम्हाला याबद्दल सांगितलेले नाही, परंतु लवकरच आपण हे मणिमंगळसूत्र सोडूयात म्हणून ती दुकानामध्ये निघून जाते. तर इकडे अक्षय रमाला शोधत असतो की कुठे गेली असेल रमा. आणि काल जे काही गाडी जळाल्यामुळे रमाने जास्तच मनाला लावून घेतले आणि ती याबद्दल स्वतःलाच त्याचा दोषी मानते. आणि त्या शशिकांत मुकादमने सुद्धा तिलाच दोष दिला. मी रमाला सांगितले होते, समजावले होते की तू या सर्वाचा विचार करू नकोस. आता भावनेच्या भरामध्ये रमाने दुसराच गोंधळ घालून नाही ठेवला तर बरा होईल. नक्की रमा कुठे गेले असेल म्हणून विचार करू लागतो. त्यानंतर रमा ही मणिमंगळसूत्र सोनाराकडे गहाण ठेवते आणि घरी येते. घरी अक्षय दिसत नाही, आवाज देऊ लागते आणि इतक्या सकाळी हे कुठे गेले असतील याचा विचार करत असतानाच तेवढ्यात तेथे अक्षयला आवाज देत भूषण दादा येतात. तेव्हा भूषण रमाला विचारतो की वहिनी, बंट्या दिसत नाही. तर रमा म्हणते की चुकते तुमचं काहीतरी, कारण अशा नावाची व्यक्ती येथे नाही राहत. तेव्हा भूषण दादा हसतात, अहो वहिनी, बंट्या म्हणजे अक्षय भाई आणि त्याला प्रेमाने मी बंट्या म्हणतो. तर रमाला हसू येते आणि भूषण त्याची ओळख करून देतो. तेव्हा रमा भूषण दादाला म्हणते की तुमच्याबद्दल मला यांनी सांगितले होते, खरंच तुम्ही आम्हाला खूप मदत केली. आणि हात जोडून ती भूषण दादाचे आभार मानते. तेव्हा भूषण दादा विचारतात की वहिनी, बंट्या कुठे गेला? तेव्हा वहिनी म्हणते की म्हणजे रमा, मला सुद्धा माहिती नाही की सकाळपासून मी एका कामाला निघून गेले होते आणि तेवढ्यात ते कुठे गेले खरंच माहिती नाही. तर भूषण दादा म्हणतात की मी फोन करून पहा. तर रमा म्हणते की अहो माझ्याकडे फोन तर नाही. तर भूषण दादा म्हणतात की मी लावून देतो तुम्हाला फोन माझ्या मोबाईलवरून. तेव्हा भूषण फोन करून देतो तर अक्षयचा मोबाईल बंद लागतो. तर भूषण म्हणतो की परत एकदा करा. तर रमा परत एकदा लावते, परंतु फोन काही लागत नाही, स्विच ऑफ असतो. तेव्हा भूषण म्हणतो की वहिनी टेन्शन घेऊ नका, आपला दोस्त खूप जिगरबाज आहे, काही झाले तरी घाबरणारा नाही, त्याचा सामना करणाऱ्यातला तो आहे. मी जाऊन बघतो की बंट्या कुठे गेला. तेव्हा रमा म्हणते की मला अजून एक कॉल करायचा होता, करू का? भूषण दादा म्हणतात की आओ एक काय हजार करा आणि आपला मोबाईल ते रमाला कॉल करण्यासाठी देतात. त्यानंतर इकडे अक्षय हा रमाला शोधत असतो आणि त्याच वेळेस तेथे रिक्षातून आनंद आणि पंकज दादा येतात. अक्षयला बघून ते खाली उतरतात आणि लगेच आनंद हा अक्षयला प्रेमाची मिठी मारतो. तेव्हा अक्षय आनंदला विचारतो की तुम्ही येथे कुठे?
आनंद म्हणतो की खरंच आम्हाला माहिती होते की तू येथे राहत होता आणि त्या दिवशी तुम्ही म्हाताऱ्यांचा वेश घेऊन आपल्या घरी स्वयंपाक करण्यासाठी आला होतात. त्याच वेळेस मी आणि जान्हवीने तुमचा पाठलाग केला होता, तेव्हा आम्हाला समजले की तुम्ही येथेच राहता. आणि ॲक्च्युली पंकज काकांनी खूप आग्रह केला आणि रमाच्या आईला सुद्धा खूप टेन्शन आले होते. माझा सुद्धा नाईलाज होता म्हणून पंकज काकांना मला येथे घेऊन यावे लागले. पंकज काका विचारतात की कसे आहात जावई बापू तुम्ही रमा? तेव्हा अक्षय म्हणतो की आम्ही जेथे राहतो तेथे आनंदीच आहोत आणि तुम्ही येथे खरंच कशाला आलात? तेव्हा पंकज काका म्हणतात की आम्हाला तुमची काळजी वाटते आणि त्या लोकांबरोबर जशी त्यांची माणसं आहात तशी तुमच्याबरोबर सुद्धा तुमची प्रेमाची हक्काची माणसे आहात. ते घर फक्त रमाचं नाही, तुम्ही सुद्धा त्या घरामध्ये येऊ शकता, हक्काने राहू शकता, टोपल्यातील भाकर खाऊ शकता. मी तुम्हाला पैशाची मदत करू शकत नाही, परंतु बाकीचे सर्व मदत मी तुम्हाला करू शकतो. तर अक्षयला खूप आनंद होतो. त्यानंतर इकडे रमाने माऊली म्हणजे जे गाडी त्यांनी चालवायला दिलेली असते ते आणि त्यांची बायको चाळीमध्ये येतात, कारण रमाने त्यांचे पैसे देण्यासाठी त्यांना बोलावलेले असते. तर ते दोघे येतात आणि रमाला विचारतात की माऊली का बोलावले तुम्ही आम्हाला दोघांना? तर ती त्यांची बायको असते, ती म्हणते की परत यांना पैशाची मदत लागली असेल म्हणून त्यांनी आपल्याला बोलावले असेल. तर रमा म्हणते की नाही हो, आणि मी ते असे म्हणणार. तर माऊलींची बायको म्हणते की काय अजून आमचं इतकं नुकसान करून तुझ्या नवऱ्याचं आणि तुझं पोट अजून भरलेलं नाही का? तर माऊली आपल्या बायकोवर ओरडतात आणि तोंड बंद ठेव तुझं असे बोलतात. तर ती माऊलींची बायको म्हणते आपली अख्खी वडापावची गाडी या बाईने जाळली तरीसुद्धा तुम्हाला यांचाच पुळका येतो का? काय गरज होती यांना मदत करण्यासाठी? अशा लोकांना रस्त्यावर भीकच मागायला द्यायची होती. तर माऊली आपल्या बायकोला म्हणतात की खबरदार, आता यापुढे एक शब्द जरी बोलशील तर तोंड बंदच ठेव तुझं, आणि रमाची माफी मागतात, कारण ही जरा तुम्हाला जास्तच बोलली. रमा म्हणते की नाही हो, त्यांची काही चूक नाही, त्यांच्या जागी दुसरं कोणी असते तरी त्यांना इतकाच राग आला असता. म्हणून रमा आपले मणिमंगळसूत्र गहाण ठेवून जे पैसे तिने आणलेले असतात आणि ते पैसे ती माऊलींच्या हातामध्ये देत असते. तर माऊली विचारतात की अहो हे काय आणि इतके पैसे कुठून आणले? तर रमा म्हणते की काहीतरी गहाण ठेवले आणि तिला त्या मणिमंगळसूत्राची आठवण होते आणि कधी ना काळी आम्ही ते मणिमंगळ सोडू म्हणून ते पैसे ती त्या माऊलींना देऊ लागते, परंतु ते घ्यायला नकार देतात. माऊली म्हणतात की अगोदरच तुमच्यावर अशी परिस्थिती आली आणि हे पैसे मी कसे घेऊ शकतो? रमा म्हणते की अहो हे पैसे तुम्हाला घ्यावे लागतील, नाहीतर आम्हाला जास्त त्रास होईल. तुम्ही आमच्यावर इतका विश्वास ठेवला, आम्हाला काम दिले, तुमच्यामुळे आमच्या नवीन आयुष्याला सुरुवात होत होते आणि आमच्याचमुळे तुमचं नुकसान झाले, त्यामुळे तुम्ही प्लीज हे पैसे घ्या. म्हणून रमा ही बळजबरीने ते पैसे माऊलींच्या हातात देते. त्यांच्या बायकोला तर आनंदच झालेला असतो, परंतु माऊलींना वाईट वाटलेले असते. त्यानंतर इकडे अक्षय जो घडलेला प्रकार असतो की शशिकांतने ती गाडी जाळली, हे सर्व प्रकार तो आनंद आणि पंकज काकाला सांगतात. तर आनंद म्हणतो की नक्कीच कारण जेव्हा शशिकांत आणि रेवा घरी आले तेव्हाच मी त्यांना विचारले होते की तुम्ही कुठे गेला होता, तर एक म्हणी कॅफेमध्ये तर एक म्हणी ऑफिसमध्ये, आणि इथे येऊन त्यांनी हा तमाशा केला. हा माणूस आहे की बाप आहे, निर्दयपणाचा कळस आहे हा माणूस. अक्षय स्वतःच्या मुलाबरोबर कोण असे वागेल रे? आणि मला आता अक्षय कळून चुकले की तू त्या माणसाबरोबर का असे वागत होतात. त्या माणसाची तीच लायकी आहे की आपण त्याच्याबरोबर असे वागतो म्हणून. तेव्हा पंकज काका म्हणतात की आनंद दादा, मला त्या माणसाची सर्व काळी धंदे माहिती आहे आणि वेळ आल्यानंतर मी नक्की ती बाहेर काढेनच. आणि जावई बाप्पू, मी त्या माणसाला धडा शिकवण्यासाठी तुमच्यासोबत आहे. तेव्हा आनंद म्हणतो की अक्षय, तू सुद्धा मुकादम विरुद्ध मुकादम असे चॅलेंज देऊन एकदम योग्य केले आणि आता त्या माणसाला त्याची लायकी दाखवून द्यायची, त्याला आता धडा शिकवण्याची वेळ ही आलेलीच आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की दादा, आता माझं एकच हे ध्येय आहे. त्यानंतर इकडे शशिकांत आणि पार्वती आजी आपल्या रूममध्ये असतात. तर शशिकांत म्हणत फोनवर बोलत असतो, कारण शेअर मार्केटमध्ये त्याचे नुकसान झालेले असते आणि त्या माणसाच्या कोणत्याही टिप्स कामी आलेले नसतात असे त्याचे फोनवर बोलणे चालू असते. तेवढ्यात तिथे रेवा येते आणि ती रडत असते आणि बाबा मला तुमच्याशी आत्ताच्या आत्ता बोलायचे असे म्हणू लागते. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अगं तो फोनवर बोलतो, थोडासा वेळ थांब. रेवा ऐकायला तयार नसते. तेव्हा शशिकांत फोन ठेवतो आणि रेवाला विचारतो की काय झाले, तर तेव्हा रेवा म्हणते की बाबा तुम्ही अक्षयसोबत असे का वागले असतान, का त्याची गाडी तू ज-, तुम्ही जाळली आणि तो आता इथे परत येणार सुद्धा नाही. तर पार्वती आजी शशिकांतकडे बघू लागते. रेवा रडतच म्हणते की अक्षय जर येथे आला नाही तर मी या घरामध्ये कशी राहणार त्याच्याशिवाय. तेव्हा शशिकांत म्हणतो की रेवा का इमोशनल होते, डोकं सरकू नको माझं जास्त. रेवा म्हणते की मला माहिती नाही की तुम्ही अक्षयला आत्ताच्या आत्ता घरी घेऊन या, नाहीतर मी कसे वागेल हे सांगू शकत नाही. तेव्हा शशिकांत चिडतो आणि जास्त नाटक करू नकोस, नाहीतर तुला सुद्धा घराच्या बाहेर काढेल असे म्हणतो. तर रेवा म्हणते की हो काढा ना मला घराच्या बाहेर, मग तुमची ती दोन वेण्यावाली येऊन बसेल घरामध्ये आणि करा तुम्ही तिच्याबरोबर डील मग. तेव्हा पार्वती आजी सुद्धा म्हणते की रेवा नाटक करू नकोस, बंद कर हे सर्व. तेव्हा रेवा रडतच म्हणते की आई आजी तुम्ही बघता ना की बाबा कसे माझ्याबरोबर रूढ वागतात. तेव्हा पार्वती आजी म्हणते की बोलले तर ऐकून घे, जरा समजून घेत जा, त्यांच्यामुळेच तू या घरामध्ये आहे आणि रेवा आमचा मुलगा आमच्या ग-, पासून दूर गेला तरी सुद्धा आम्ही तुझ्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत आणि तरी तू सुद्धा अशी वागणार असेल तर. तेव्हा रे रेवा ही आयाजीला सॉरी बोलते. तर आयाजी म्हणते की सॉरी मला नाही, शशिकांतला म्हण आणि गपगुमाने शांतपणे या घरामध्ये राहायचे. तेव्हा रेवा ही शशिकांतला सॉरी बोलते. त्यानंतर इकडे भूषण हा अक्षयला फोन करतो आणि काय रे सकाळपासून कुठे गेला, मी तुझ्या घरी गेला होतो परंतु वहिनी तुला सकाळपासून शोधतोय. तर अक्षय म्हणतो की काय ती घरी आली आणि मी तिला केव्हाचा शोधतोय आणि विचारून जाता येत नाही का हे विचार तिला. भूषण म्हणतो की तुला जे काही विचारायचे असेल ते घरी आल्यानंतर विचार, परंतु तुला एक गोष्ट सांगतो की कारण तू खरंच खूप लकी आहे रे, कारण वहिनीसारखी जीवाला जीव देणारी खरंच बायको तुला भेटली रे. आणि बंट्या, तुला एक गोष्ट माहिती आहे का, वहिनीनी आपलं मंगळसूत्र गहाण ठेवून त्या वडापाववाल्याचे पैसे परत केले. तेव्हा अक्षयला तर धक्काच बसतो. तेव्हा भूषण म्हणतो की लवकर घरी ये, वहिनी तुझी वाट बघते. तेव्हा अक्षय म्हणतो की आलोच आणि फोन ठेवतो आणि अक्षय धावतच घरी येतो. रमा विचारते की कुठे गेला होतास? अक्षय म्हणतो की तू कुठे गेली होतीस, तुला सांगून जाता येत नाही का? एकमेकांना ते हाच प्रश्न विचारू लागतात. अक्षय म्हणतो की मला कसे कळणार की तू माझ्या अगोदर निघून गेली होती आणि माझ्याकडे फोन आहे, तुझ्याकडे फोन नाही, मग एकमेकांचा संपर्क कसा साधायचा? रमा म्हणते की माझ्याकडे फोन नाही, परंतु मी तर तुम्हाला फोन करू शकते आणि मी तुम्हाला फोन केला होता, परंतु तुमचा फोन बंद होता. तेव्हा अक्षय म्हणतो की नेटवर्कचा काहीतरी प्रॉब्लेम असेल, मग ती चूक माझी आहे का? आणि रमा, मला किती काळजी वाटत होती, टेन्शन आले होते, तू अशी न सांगता का गेली असेल, परत असे मला न सांगता जाऊ नकोस. अक्ष रमा म्हणते की माझी सुद्धा अवस्था तशीच झाली, सेम तुमच्यासारखीच. तेव्हा भूषण दादा हे सर्व बघत असतो आणि खरंच आत्ता भांडत होतात आणि आता प्रेमाने एकमेकांशी बोलायला सुद्धा लागलात. तेवढ्यात पंकज आणि आनंद आतमध्ये येतात. पंकज म्हणतो की त्यांची अशीच सवय आहे एकमेकांवर प्रेम करण्याची आणि त्यांना दोघांना पाहून रमाला खूप आनंद होतो. रमा विचारते की तुम्ही इथे काय करता? तर अक्षय म्हणतो की माझ्यासोबत आले, परंतु त्या अगोदर मला एक गोष्ट सांग की तुझं मणिमंगळसूत्र कुठे आहे, तू मणिमंगळसूत्र गहाण का ठेवलेस? तेव्हा रमा म्हणते की ते माऊली दादांचे पैसे द्यायचे होते, त्यामुळे ते पैसे मी दिले. तर अक्षय म्हणतो की रमा, पैसे मी दिले असते, त्यासाठी मणिमंगळसूत्र गहाण ठेवण्याची काही गरज नव्हती. रमा, अक्षयच्या नावाचे मणिमंगळसूत्र होते, खरंच मला हे आवडले नाही. रमा म्हणते की आओ आपण परत सोडूयात, मी फक्त ते गहाण ठेवले, विकले नाही. रमा विचारते की पण तुम्हाला हे सर्व कोणी सांगितले? तर अक्षय भूषण दादाच्या खांद्यावर हात ठेवतो आणि माझा खबरी आहे येथे असे म्हणतो. तेव्हा भूषण दादा म्हणतो की वहिनी खरंच सॉरी, परंतु मला वाईट वाटले होते की तुम्ही मणिमंगळसूत्र असे गहाण ठेवले, म्हणून मी बंट्याला बोललो आणि प्लीज तुम्ही रागावू नका बंट्यावर. तेव्हा रमा ही अक्षयकडे बघत असते आणि नाही रागवणार असे खुशून म्हणते. तर आनंद आणि पंकज काका यांना सुद्धा हसू येते. तेव्हा रमा म्हणते की आज मी खूप खुश आहे, कारण आनंददादा आणि पंकज काका आले, त्यामुळे तुम्ही बसा, मी तुम्हाला काहीतरी मस्त असं खाण्यासाठी गरम गरम करते आणि चहासुद्धा करते. तेव्हा पंकज काका म्हणतात की काय गरम आहे, तू हे सर्व मला का सांगितले नाही? आणि जावई बापूंचे म्हणणे मला पटते, कारण तुला सर्व निर्णय एकटीलाच घ्यायचे असतात, इतकं सर्व काही घडले तरीसुद्धा तुला का सांगावेसे वाटले नाही? रमा म्हणते की काका यामध्ये माझी चूक नाही, तुमच्या जावई बापूंनीच मला सांगितले होते की कुणालाही फोन करायचा नाही. तर अक्षयला हसू येते. तेव्हा अक्षय म्हणतो की मला कुणाची मदत घ्यायची नव्हती. तेव्हा पंकज काका म्हणतात की आपल्या माणसाचा आधार हा खूप महत्त्वाचा असतो. तर रमा सर्वांसाठी चहा बनवायला जाते. त्यानंतर इकडे आरती आणि जान्हवी बसलेले असतात. आरती जान्हवीला सांगत असते की मागे माझे रिपोर्ट सापडत नव्हते आणि रेवाने ते आणून दिले, परंतु त्यावर माझे नाव दिसत नाही, कारण त्यावर कोणी स्टिकर चिटकवल्यासारखे वाटते. स्टिकरचा डाग त्याच्यावर दिसतो, परंतु माझं नाव दिसत नाही आणि हे सर्व कसे घडले तेच कळत नाही. तेव्हा जान्हवीच्या सर्व काही लक्षात येते आणि आरती, रेवाने हे तुझे रिपोर्ट्स घेतले असणार आणि जिथे तुझं नाव आहे स्टिकरने तिने तिचे नाव तिथे घातले असणार आणि हे सर्व झाल्यानंतर तिने तिचे नाव काढून टाकले असेल आणि ते रिपोर्ट तुला दिले असणार, म्हणून तुझे नाव दिसत न असेल. आणि या सर्वांमधून आपल्याला कळते की तिचे बाळ वगैरे काही पडलेले नाही. तेव्हा आरती म्हणते की म्हणजे हे ते सर्व रेवाने नाटक केले असणार. त्यानंतर इकडे रमा ही सर्वांना जेवायला देते आणि भूषण दादाला सुद्धा आग्रह करते. तेव्हा सर्वजण जेवायला बसतात. आनंदला जान्हवीची आठवण होते आणि रमा आता जर जान्हवी असती तर ती खूप खुश झाली असती असे बोलतात. तेव्हा रमा म्हणते की आनंददादा काळजी करू नकास, मी जाताना जान्हवी वहिनीसाठी डबा भरून देईल. तर आज आनंद खुश होतो. तेव्हा भूषण म्हणतो की खरंच बंट्या तुझं एक सिक्रेट आहे, कारण वहिनीच्या हाताला खूपच चव आहे. तेव्हा रमा विचारते की काय सिक्रेट? तर भूषण म्हणतो की बंट्या तुमच्यावर रागवून जास्त दिवस राहू शकत नाही. तर सर्वांना खूप हसू येते. तेव्हा अक्षय म्हणतो की मला एक गोष्ट कळली की तुम्ही सर्वांनी मला कोणतीही आर्थिक मदत करू नका, परंतु असेच कायम आमच्या सोबत राहा. तेव्हा आनंद म्हणतो की अरे ते बंट्या वगैरे नाव नको, कसे वाटते ते. तर अक्षय म्हणतो की जोपर्यंत मी ते आहे तोपर्यंत हेच नाव राहणार. सर्वजण खूप खुश होणार आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमा आणि अक्षय बाहेर आलेले असतात आणि व्हॅलेंटाईन डे साजरा करत असतात. तर एक मस्त अशी आईस कांडी त्यांनी खरेदी केलेली असते आणि ती हार्टच्या आकाराची असते आणि रमा आपल्या हातामध्ये घेऊन अक्षयला म्हणत असते की प्रेम व्यक्त करण्यासाठी दिवसाची किंवा महागड्या जेवणाची गरज नसते, ते आपण कधीही केव्हाही व्यक्त करू शकतो. म्हणून त्या आईस दोघेजण हे मस्त असा स्वाद घेतात. त्यानंतर इकडे कंपनीमध्ये एक माणूस शशिकांत आणि पार्वती आजीला म्हणत असतो की तुमच्या कंपनीचं स्टँडर्ड एवढं घसरलं, क्वालिटीकडे कोणी लक्ष देणारं आहे की नाही आणि कुठे आहेत अक्षय सर? तेव्हा शशिकांत त्याच्यावर ओरडतो आणि तुझी लायकी सुद्धा नाही या आवाजात बोलण्याची. आणि तोच माणूस हा पाच लाखाची ऑर्डर घेऊन रमा आणि अक्षयकडे आलेला असतो आणि तो रमा अक्षयला नाही म्हणू नका असे म्हणत असतो. तेव्हा आता रमा आणि अक्षय ही पाच लाखाची ऑर्डर स्वीकारणार का हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.